आमच्या पा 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 पार्लिमेंट सेशन कारण खूप वडले सेशन मोन्सून सेशन हे तसे वडले बावीस तारीख पासून बारा ऑगस्ट पर्यंत असा तीन आठवड्यांचे आणि चौथो आठवडा एक एक दिसांचा चौथ्या आठवड्याला एकच दिस सोमार या वेळात भरपूर प्रश्न विचारपाक संधी मेळी आणि हांवें सरळ एक टोटल णव्वद पंच्याण्णव प्रश्न घातिल्ले आणि त्यामुळे एव्हरेज दिसां एक दोन तीन असे म्हणजे विविध विषय गोच्या संदर्भातले आणि तातुतल्यान येता ताचो बरसो फायदो आमकां इनफॉर्मेशन मेळटा ता तातूंतल्यान ते आशिले आणि दुसरे हा वेगवेगळ्या विषयाचे स्पेशल मेनशन असत कॉलिंग अटेन्शन आसत शिरो वर घालत एक एसटीच्या संदर्भातलो विषय जो रिजर्वेशन पॉलिटिकल रिजर्वेशन इन गोवा म्हाका उलोवपाक एक मेळ्ळी दुसरें दुसरे जे तें गोंयच्या कारण बऱ्याच जण कशें आसात की हावजा भितर वेगवेगळे राज्यांचे जे आपल्या राज्यातल्या राजभाषेचे आपल्या आणि आणि त्यामुळे सावथ इंडियन जाल्यार ते सुद्धा परमिशन तशी तरतूद असा हे परमिशन घेऊन ते आपल्या लँग्वेजीन बेंगालचो बेंगालचं जाल्यार बेंगालान उलय कर्नाटका आसलो कर्नाडात उलय महाराष्ट्रीयन असं तो मराठीन उलयता किंवा आम्ही तमिळ नाडू जो पळ ता, तामिली तामिळ भाषे उलय आणि त्यामुळे प्रत्येक जण आपल्यामुळे नॉर्थ बेल्ट सोडला जर बाकी साऊथ बेल्टा भीत जी भाषा त्या भाषेन उलयतात आणि त्यांचं ट्रान्सलेशन त्याच वेळ बाकीच्या मेंबरांक मेळटा त्यामुळे बऱ्याच जणांकले की बरेच दिस तू असा पार्लिमेंटात वर्ष झाले जाते थर्टी फस्टात झाले आणि त्यामुळे हांवें म्हणलें की माझ्या गोयची भाषा आमची कोकणी असा त्या कोणी भाषेत उत्ना तरी हा मराठीनुसतो कारण दोन्ही शपथ घेताना मराठीने घेतलेली आणि त्यामुळे मराठीनुनाल ह्या सत किंवा फुडल्या सेशनाक मराठीने हा एखाद्या विषयाचे आणि त्यामुळे त्या विषयाचे बजेटाच्या संदर्भात अर्बन अर्बन अफेअर्स आणि हाऊसिंग हो जो डिमांड ऑफ ग्रँड आशिल् त्याचे उपक्रम संधी मेळ् आणि हा त्याचे बऱ्यात उल आणि विषय हावेळी जो गोयचं कारण बरेचदा कशें आसा की गोंया भितर बरेच जण तरी मल्टी स्टेट म्हणून येतात तरी फायनान्स कंपनी येतात आणि हंगा गोच्याकडे अतिथी देशभर असते ते लोकांचे कडच्यान पैसे घेऊन त्यांना सुरुवातीक इनिशियली भरपूर रेट ऑफ इंटरेस्ट परत करत आणि हळूहळू एखाद्या दिसता की आता परत पैसे लागले आणि त्या आशेन तो इनवेस्ट करपाक सुरू करता आणि ते चड जसे इनवेस्ट केले की जेन्ना अचानक ते मदीं गायब जातात आणि हांगा कशें जातात तातूंत पैसे गरीब मनीस आपले घालता बऱ्याच कोण रिटायर्ड टीचर घालतात खूप लोक असतात आणि त्यामुळे त्या कितें तरी तेचेर एक हे जाय कायदो जाय अशा तरेची मागणी राज्यसभे भितर या हातूंत या अधिवेशनात त्यामुळे म्हाका तीन वेगवेगळे विषय आणि बाकीचे प्रश्न ह्याचे उपक्रम मे बजेटाचे उपक्रम मे आणि आणि त्यामुळे खूप म्हाका मेसेजी आले फोन आले की कोकणीत उलय आणि त्यामुळे केना तरी कोकणी केना तरी मराठी आणि इंग्लिश आणि हिंदी सदय त्यामुळे खूप बरं दिसले आणि कोकणी भाषा हा उलय असं सगळे कारण त्यावेळेस सगळे हाऊजूज सगळे असले हाऊज आणि त्यानंतर म्हणजे जातकच जातग ते हे आशिले रिप्लाय आशिले मिनिस्टरची आणि आणि त्यामुळे ते सगळेजण जण वाहतूक पण सगळे जण ऐकत आले कारण आमची गोंयच्या संदर्भात गोंय जरी धाकटे असले

येणार त्याच्या प्रत्येक यांना चान्स नाही होते कोकणी भाषेत असते हा म्हणजे किती असा की आमका बऱ्याच कसे असतात इंग्लिश आणि हिंदीन उलयलो म्हणजे खूप व्हडले असे आपल्या भाषेत उलयतकच आपल्या भाषेतल्या लोकांक ते स्पष्ट समजतात आणि त्यामुळे याला काही जर परत केला जर चान्स मिळला असं जर हा डेफिनेटली म्हणजे दोन्ही जो आमचं असतात कोकणी आणि मराठी या दोन्ही भाषांचे हा परत केला तरी चान्स मिळतो उलयतलो वेगवेगळे विषय वे असतात वे त्याच्याकडे संपूर्ण ज्यांना अधिवेशन सोपत त्यांना परत एकदा सगळ्या प्रेसांकडे एकूण याच्या संदर्भात ब्रिफिंग करतो थँक्यू